मिरज तहसीलदार कार्यालयात झालेल्या मृत्यूस जबाबदार अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा वंचित बहुजन युवा आघाडी यावेळी अध्यक्ष स्वप्नील खांडेकर म्हणाले की तहसीलदार ऑफिस मिरज इथे सकुबाई मीरासाहेब बनसोडे वैवर्ष एक्क्याऐंशी राहणार किल्ला भाग मिरज या आजी श्रावण बाळ योजनेतील पेन्शन विभाग इथे पेन्शन कामी विचारपूस करण्यासाठी आले असता त्यांना सततचे हेलपाटे मारून शारीरिक व मानसिक त्रासाने मृत्यू झालेला आहे सध्या दहावी व बारावीचे निकाल लागून मुलांना ऍडमिशन घेण्यासाठी विविध दाखले काढावे लागतात आणि जर तहसील ऑफिस मध्ये अशा घटना होत असतील व या भागातील अधिकारी व कर्मचारी अशा फक्त भूमिका घेत असतील तर याची चौकशी करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालय सांगली इथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय यावेळी वंचित बहुजन युवा आघाडी सांगली जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे कांबळे जिल्हा जिल्हा कार्याध्यक्ष सोशल मीडिया प्रमुख सचिन सखरे सांगली जिल्हा सोशल मीडिया प्रमुख सतीश कांबळे मिरज शहर अध्यक्ष खान मिरज शहर उपाध्यक्ष शुभम बनसोडे तानाजी जाधव उपस्थित होते डॉक्टर श्रीकांत भोसले उदय वार्ता न्यूज मिरज तालुका प्रतिनिधी संपादक आवाज सांगली वृत्तपत्र मिरज तहसीलदार कार्यालय या ठिकाणी सखुबाई बनसोडे नामक एक्क्याऐंशी वर्षाची वृद्ध महिला या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये आकस्मिक आहे श्रावण बाळ योजनेअंतर्गत पेन्शनच्या कामासाठी गेल्या चार दिवसांपासून हेलपाटे मारणाऱ्या या वृद्ध महिलेला एक्क्याऐंशी वर्षाच्या महिलेला मानसिक व शारीरिक त्रास झाल्यामुळे आणि या तहसीलदार कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या गैरजिम्मेदारपणामुळे बेजबाबदारपणामुळे इथं असणाऱ्या एक्क्याऐंशी वर्षाच्या महिलेला आपला प्राण गमावा लागलेला आहे या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यानंतर कोणताही कर्मचारी अधिकारी त्या व्यक्तीला तयार नाही सदरच्या या तहसीलदार कार्यालय मिरज या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेरा फुटेजची चौकशी करून संबंधित तहसीलदार अपर्णा मोरे कुमार यांच्यासह अधिकारी व कर्मचारी यांच्या वती चौकशी करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी असणारी मागणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे गेल्या अनेक दिवसांपासून निरतशीलदार कार्यालयामध्ये आलेल्या नागरिकांची धावपळ होत आहे धांदल उडत आहे त्यांच्याकडे इथे असणाऱ्या या प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे याची चौकशी झाली पाहिजे संबंधितांवरती कारवाई झाली पाहिजे एक्क्याऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेला वारंवार एअरपाठ घालायला होऊन तिला मानसिक व शारीरिक त्रास या व्यवस्थेने दिलेला आहे असा आरोप आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करीत आहोत गेल्या काही दिवसांपूर्वी दहावी बारावीचे निकाल लागलेले आहेत आणि त्यामुळे पालक व विद्यार्थी यांची या ठिकाणी गर्दी होणार आहे जातीचा दाखला असेल उत्पन्नाचा दाखला असेल असे अनेक कागदपत्रांसाठी त्यांना या ठिकाणी यावं लागणार आहे कुठल्याही अवाजवी कागदपत्रांची मागणी करून त्यांना नाहक त्रास देऊ नये असं देखील आवाहन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करत आहोत सकुबाई बनसोडे यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे संबंधितांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करू असा असणारा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी देत आहोत जय भीम जय भारत